मौजे आगरच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पालक सभा उत्साहात. विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळ आगभाग शिरोळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल मौजे आगर विद्यालयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती व इयत्ता आठवीच्या वर्गाची पालक सभा उत्साहात संपन्न झाले. शिक्षण संस्थेचे सचिव मेजर के. एम. भोसले, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सौ. सुवर्णा साळोखे, माया पाटील, रुपाली सूर्यवंशी, हारून चिकोडे, सोनाली शिंदे, पालक प्रतिनिधी प्रकाश वरक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इयत्ता आठवीचे वर्ग शिक्षक नितिन बागुल यांनी प्रथम सत्र परीक्षेच्या निकालाचे वाचन केले. त्याचबरोबर अध्ययन प्रक्रियेचे मूल्यमापन, पाचवी व आठवीमध्ये झालेला बदल, विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकसित होणे गरजेचे आहे, प्रत्येक मुलं गतीने शिकू शकतात, याविषयी पालकांना सविस्तर माहिती देण्यात आली. उपस्थित पालक व शिक्षक यांच्यामध्ये आंतरक्रिया तथा संवादात्मक चर्चा घडून आली. संस्थेचे सचिव मेजर के. एम. भोसले यांनी आपल्या मनोगतातून पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपली मानसिकता बदलायला हवी, विचारांची दिशा बदलली पाहिजे, आत्मनिर्भर विद्यार्थी तयार झाला पाहिजे, याविषयी माहिती दिली. आभार प्रदर्शन विद्यालयाचे शिक्षक श्रीकांत कोळ यांनी केले. वंदे मातरम गाऊन सभेची सांगता झाली. सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक नितीन बागुल यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.